नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तर आता आपले अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न व्हावे अशी मनापासून इच्छा होती. त्या दोघांचं लग्नसुद्धा आता झालेले असते आणि आता त्यांच्या गोड आता नवीन संसाराला सुरुवात झालेली असते. परंतु आता ह्या दोघांचं त त आणि ममचं भांडण हे सुरूच असतं. ज्या अगोदर त्यांची भेट झाली तर त्यांची भेटसुद्धा भांडणातून झालेली असते आणि आता मात्र या दोघांचं जे काही आता हा संसार आहे तर तो संसारसुद्धा या भांडणातूनच आता फुलणार असतो. म्हणजे आपल्या ईश्वरीला आपल्या अर्णवचं खरं रूप आता तिच्यासमोर येणार असते आणि त्यावेळेस तिला पश्चाताप होणार असतो, कारण आपण पहिल्यापासून अर्णव सरांना चुकीचं ठरवत आलो. म्हणजे त्यांची जी काही ओळख आहे तर दोघांचा गैरसमज एका चुकीच्या गैरसमजामुळे झालेला असतो. परंतु आता अर्णवचा ईश्वरीबद्दल गैरसमज मिटलेला असतो आणि आता मात्र लवकरच अर्णवसमोर ईश्वरी ही सुप्रियाची मुलगी आहे आणि सुप्रिया आता वल्लरी म्हणजे वल्लरीने जे कारस्थान 25 वर्षापूर्वी केलेले आहे आणि त्याचे भोग मात्र आता अर्णव आणि अंजली आपल्या बापाला दोषी मानतात आणि आपल्या वडिलांना म्हणजे इतके ते अगदी चांगले असूनसुद्धा शेवटच्या क्षणाला मात्र आता सात्विका आणि हे अर्णवचे वडील आहे तर त्यांचा संसार मोडला गेला. तर ते केवळ झाले तर ते वल्लरीमुळे. आज मात्र अर्णव आणि अंजली पोरके झाले ते अर्णवमुळे आणि ह्या सत्याचा उलगडा ईश्वरीमुळे अर्णवसमोर कसा होतो आणि आपल्या वडिलांविषयी असणारा गैरसमजसुद्धा ईश्वरी अर्णवचा कसा दूर करते, यात म्हणजे सुप्रिया आता अर्णवची खूप मदत करणार असते. पण त्या अगोदर मात्र संजयने ह्या राकेशची फोलखोल कशी केलेली असते आता ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या अर्णव आणि ईश्वरीचा फुललेला संसार पुढे कसा होतो आणि ईश्वरीसमोर आता राकेशचं खरं रूप येऊन मात्र सत्याचा उलगडा कसा होणार आहे. तेव्हा आता ईश्वरी आणि अर्णव यांचे जे काही लग्नाची विधी आहे तर ते विधी मात्र अगदी छान प्रकारे अंजली पार पाडत असते. आज आजी ईश्वरीवर नाराज असते, पण थोड्याच दिवसात आजीचं मन जिंकून ईश्वरीने आता जी म्हणजे लग्नपत्रिका आहे तर ती लग्नपत्रिका चुकीची कशी होती हे आता सिद्ध करून ती दाखवणार असते. ईश्वरीच आपल्या अर्णवला सुखात ठेवू शकेल हे मात्र लवकरच आजीच्या डोळ्यासमोर येणार आहे. परंतु वल्लरी मामीने केलेल्या कारस्थानाचा पर्दाफाश होत आजीसुद्धा आता वल्लरीला कसा धडा शिकवते आणि अर्णवसुद्धा ते आपण आता बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो हे बघा, अर्णव आणि ईश्वरी यांचे आता लग्नानंतरचे जे विधी आहे अंजली खूप छान प्रकारे खुश होत आता अगदी म्हणजे सर्व तयारी करून ती आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांना बाहेर बोलावते. आता ईश्वरी अर्णवच्या कपड्यामध्ये असते. आता अर्णव तिला म्हणत असतो की हे बघ ईश्वरी, तू तर यामध्ये खूप असे क्यूट दिसते. अर्णव म्हणतो खरंच क्यूट दिसते ईश्वरी तू. ईश्वरी म्हणते की हे बघा, मी तुम्हाला नवरा मानत नाही, त्यामुळे माझ्याकडे बघण्याचा अधिकार तुम्हाला नाही आणि जो हक्क तुम्ही अगदी जबरदस्तीने घेतला, माझ्या मनात मी तुम्हाला नवरा नाही मानत, त्यामुळे हे बघा माझ्यावर काही जबरदस्तीसुद्धा करायची नाही. फक्त आपण जगाच्या दृष्टीने नवरा बायको असो, परंतु आता आपण नंतर नवरा बायको नाहीत, आता एका रूममध्ये आपण वेगवेगळे असो. अंजली आता त्या दोघांना बोलवायला येते, कारण नम्रता आता ईश्वरीची बॅग घेऊन आलेली असते. ईश्वरी घाईने आता कपडे चेंज वगैरे करते. आता कपडे चेंज वगैरे केल्यानंतर तोपर्यंत अंजली आता ईश्वरीला म्हणते की लवकर बाहेर ये आणि आता विधी पूर्ण करायचे आहेत. म्हणून आता जो अंगठी शोधण्याचा जो कार्यक्रम आहे तर तो सुद्धा अंजलीने ईश्वरी आणि अर्णवकडून पार पाडून घेतलेला असतो. आता अंजली ईश्वरीला म्हणते की हे बघ, जर संसारामध्ये अर्णवने तुझं प्रत्येक गोष्ट ऐकावी असं तुला वाटत असेल तर तू अर्णवच्या अगोदर ती अंगठी शोधून काढशील. तर ईश्वरी आता अर्णवकडे बघत असते आणि अर्णव मुद्दाम आता ईश्वरीचं ऐकण्यासाठी आता ती अंगठी ईश्वरीला शोधून देतो. असं बऱ्याच वेळेस होते आणि तो मुद्दाम ईश्वरीला अंगठी शोधून देत असतो. त्यानंतर आता जो काही आता तोंडामध्ये जिलेबी असते आणि जिलेबीचा वेढा धरलेला असतो, तर अर्णव आता तो वेढा आपल्याकडे ओढत असतो आणि ईश्वरीला तो तोडायचा म्हणजे तोडून आपण खायचा असतो. तेव्हा आता ईश्वरी अर्णवच्या जवळ येते. आता ईश्वरीला अगोदर नकोसे वाटत असते, परंतु तिच्या मनातून मात्र अर्णववर तिचं प्रेम असतं. तिला आता बाहेरून रागराग असतो, परंतु आता ईश्वरीचा आतील मन ईश्वरीला अर्णवविषयीच्या प्रेमाची जाणीव करून देत असते. म्हणून आता तो जे काही जिलेबी वगैरे आहे तर ते तोडण्याचा कार्यक्रम खूप रंगलेला असतो आणि त्यात म्हणजे नम्रतासुद्धा आता तेथे आलेली असते ईश्वरीची बॅग वगैरे घेऊन. म्हणून अर्णवने आणि अंजलीने नम्रताला सुद्धा तेथे थांबवून घेतलेले असते. आणि आता इतका छान असा हा कार्यक्रम होतो अंगठी वगैरे शोधण्याचा, जिलेबी वगैरे जे काही आहे आणि आता हातातील जे काही ते कंकण असतं तर ते सोडवण्याचा सुद्धा ईश्वरी आणि अर्णव यांनी विधी पार पाडलेला असतो. त्यानंतर मात्र आता नम्रता म्हणत असते की जीजू, ईशूला सोडायचं नाही आणि हे बघा आज मात्र तुम्ही ईशूला सोडलं तर कायम तुम्ही ईश्वरीच्या ताब्यात जाताल. तेव्हा आता ईश्वरी नम्रताकडे बघते, नम्रताला म्हणते की नमोताई, अगं तू कुणाकडून आहे, अर्णव सरांकडून की माझ्याकडून?
तेव्हा नमू म्हणते की हे बघ ईशू, आज मी तुझ्याकडून नाही, मी माझ्या जिजूकडून असेल. तर आता आकाश हा नम्रताला चिडवत असतो. तो सारखा आता नम्रताकडेच बघत असतो, कारण तो नम्रताच्या प्रेमात पडलेला असतो. आणि आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघे आता आपले म्हणजे जवळ येता येता नम्रता आणि आकाश या दोघांची सुद्धा लव्ह स्टोरी सुरू होऊन त्या दोघांनासुद्धा ते लवकरच एकत्र आणणार असतात. त्यानंतर मात्र आता हा सर्व कार्यक्रम झाल्यानंतर अंजली बिचारी विचार करते, आता लग्नसुद्धा झाले आणि आता लग्न होऊन आता इतके दिवससुद्धा झाले, आता घरातील विधीसुद्धा पूर्ण झालेत, म्हणून तिला आता आपल्या राकेशची आठवण येत असते. बिचारी राकेशवर खूप प्रेम करत असते. राकेशला त्याचं काही घेणं देणं नसते. त्याला फक्त आता अंजलीच्या पोटामध्ये जे आपलं बाळ आहे तर ते बाळ या जगामध्ये यायला नकोय म्हणून तो आता काहीतरी दुसरा प्लॅन करण्याचा ठरवतो. आणि तो आता इकडे सुप्रियाच्या घरी आलेला असतो. सुप्रियाच्या घरी आल्यानंतर आता तो म्हणजे संजय आणि सुप्रिया यांचे कान भरत असतो. आता आत्ते विचारत असते की तुम्ही आता ईश्वरीला अचानक लॉजवर सोडून कुठे गेला होतात? तेव्हा आता तो मुद्दाम खोटं बोलतो आणि म्हणतो की हे बघा, आता म्हणजे तुम्ही एक काम करा, अर्णवने जबरदस्ती हे लग्न केले म्हणून आपण त्याच्यावर केस करूयात आणि म्हणजे केस करून आपण आपल्या ईश्वरीला परत इकडे आणूयात. तर आता संजयला खूप राग येतो. संजयला आता ॲक्सिडेंटचा तो वेळ म्हणजे क्षण आठवतो, कारण हा आपल्या ईश्वरीचा संसार मोडेल म्हणून त्याच वेळेस आता संजय हा इतका रागवलेला असतो, तो इतका रिॲक्ट होतो का राकेशला तिथून जाण्यासाठी तो सांगणार असतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी म्हणजे आता आपली कधी होईल, आपण मात्र ईश्वरीला लवकरात लवकर आपल्या म्हणजे जाळ्यामध्ये अडकवायचं आणि जर ईश्वरी आपल्या हातून गेली तर तो अर्णव हा आपल्याला नाही सोडणार आणि अंजलीसमोर तो नक्की आपलं सत्य उघड पाडेल. मग आपण इकडे सुद्धा कामाचं नाही आणि तिकडे सुद्धा नाही, सगळीकडून आपलीच म्हणजे नाकाबंदी होईल. आपल्याला त्या घरात सुद्धा येता जायचे दरवाजे तर बंद झालेले आहेत आणि आता ईश्वरी इकडे कधी येऊ शकते म्हणून तो सुप्रियाचे कान भरत असतो. सुप्रियाला म्हणत असतो की हे बघा, ईश्वरीने जे काही केलं ते चुकीचे केले आणि अर्णवने तिच्याबरोबर जबरदस्ती केली, असे करायला नको होते, त्यामुळे आपण केस नोंदूयात. तेव्हा आता संजय हा लगेच राकेशचा हात मागे म्हणजे झिडकारतो आणि ईश्वरी आणि अर्णव या दोघांना वेगळं करायचं नाही असे संजय खुणावून राकेशला सांगत असतो आणि केस तर करायचीच नाही असे सुद्धा आता तो खुणावून सुप्रियाला सांगत असतो. सुप्रियाला काही कळत नसतं की नक्की आता हा म्हणजे संजय असं का करत असेल आणि राकेश आल्यानंतर संजयला असे का होत असेल. सुप्रिया संजयला विचारण्याचा प्रयत्न करते की तुम्हाला काय होते, ईश्वरीला बोलवायचं का? तर आता राकेश म्हणतो की हो, ईश्वरीला बोलावून घ्या. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की हो ना, आता ईश्वरी तर म्हणजे सासरी गेलेली आहे आणि आता पहिल्यांदा तिला माहेरी जर बोलवायचं असेल तर मात्र आपल्याला तिचा जो काही हा कार्यक्रम असतो मांडव परतणीचा, तर तो कार्यक्रम मात्र आपल्याला करावा लागेल आणि अर्णव आणि ईश्वरी या दोघांना जोडीने बोलवावे लागेल. संजय आता शांत होतो. संजय आता सुप्रियाला खुणावतो, अर्णव आणि ईश्वरी या दोघांना जोडीने बोलावून घे. तेव्हा आता राकेशला असं वाटतं की आता ईश्वरी इकडे माहेरी येणार आहे आणि तिकडे मात्र आता मला अंजलीकडे जाता येईल आणि त्याच वेळेस अंजलीचा मला काटा काढायचा आहे. अंजलीचे काही दागिने चोरून मी आता ईश्वरीला सुद्धा त्या घरामध्ये राहून देणार नाही असे मात्र आता त्या वाटत असते. त्याच वेळेस आता इकडे वल्लरी लावण्याला फोन करते. लावण्याला फोन करून म्हणते की हे बघ अगं, तू आता जे म्हणजे अर्णवने तुला झिडकारले आणि ते ईश्वरीला या घरात तो घेऊन आला याचा बदला तुला घ्यावाच लागेल. आणि हे बघ लावण्या, मला ती ईश्वरी या घरामध्ये नकोय, त्यासाठी तुला माझी मदत करावी लागेल तिला या घरातून बाहेर काढण्यासाठी. आणि आमची ओल्ड लेडी आहे ना, तीसुद्धा अजूनपर्यंत ईश्वरीला सून म्हणून तिने नाही स्वीकारले. आणि जर त्या ओल्ड लेडीसमोर आता आपल्या ह्या पत्रिकेचं जर सत्य आलं तर मात्र अवघड होईल आणि आता आपले सगळे काही रस्ते बंद होतील. एकतर मलासुद्धा या घरात खाली मान घालून जगावं लागेल आणि लावण्य हे बघ, तुलासुद्धा या घरामध्ये येता येणार नाही. आणि आता वल्लरी जे काही बोलत आहे तर ते सर्व ईश्वरी ऐकत असते. ईश्वरीने ते ऐकल्यानंतर मात्र आता ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरीला असं वाटतं की अजूनपर्यंत मामीचा स्वभाव काही बदललेला नाही, मामीचे कटकारस्थान आणि लावण्य मॅडमचे कटकारस्थान सुरूच आहे. आता मात्र वल्लरी मामीला धडा शिकवावाच लागेल. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आपल्या रूममध्ये येते. ईश्वरी म्हणत असते की आता सगळे काही विधी पूर्ण झालेत. आणि तेथे रूममध्ये आल्यानंतर तिला सुप्रियाचा कॉल येतो. सुप्रिया म्हणते की ईशू अगं बाळा कशी आहेस आणि तुला आता त्या घरात नवीन काही म्हणजे वाटतं का, तुला त्या घरात तुझं मन रमते का? अर्णव तर तुझी खूप काळजीच घेत असेल. तेव्हा आता ईशू म्हणते की अर्णव सरांचं नाव घेऊ नको, कारण जे अर्णव सर माझ्याशी असे वागले मी त्यांना नाही अगदी माफ करू शकत. सुप्रिया म्हणते की हे बघ, जे झाले ते झाले आणि बाबांच्या इच्छा होती म्हणूनच तू हे लग्न केले ना. आणि हे बघ, बाबांना तुला काहीतरी सांगायचं आहे, तू लवकरच आता इकडे मांडव परतणीच्या कार्यक्रमासाठी ये. तेव्हा मात्र आता ईशू म्हणते की आता हे नवीन काय? तर आता सुप्रिया म्हणते की अगं जोडीने यायचं असतं आणि जोडीने पहिल्यांदा आल्यानंतर आता जावयाचं या घरामध्ये स्वागत वगैरे करतात आणि लेकीचं सुद्धा आणि जेवणाचा खास असा कार्यक्रम असतो. तेव्हा मात्र आता ईशू म्हणते की ठीक आहे आणि मी अर्णव सरांना त्याबद्दल सांगते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव छान तयार होत असतात. ईश्वरी आपले कपडे आहे तर ते मात्र कपाटामध्ये ठेवायला जाते आणि त्यातील काही कपडे आहे साडी वगैरे तर ते चेंज करून आता तिला आईच्या घरी जायचे असते आणि ते पण अर्णवबरोबर जोडीने. तेव्हा मात्र आता ईशू ते कपडे काढत असताना तिचा पाय घसरतो तर अर्णव तिला धरतो आणि म्हणतो की हे बघ ईशू, म्हणजे मिस इंदोर जे कपडे वगैरे तुला म्हणजे आहे तर मला एकतर रूम शेअर करण्यासाठी कधीही आवडत नाही, परंतु आज तुझ्यामुळे मी हे सर्व सहन करतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरीसुद्धा त्याला बोलत असते. त्यांचं तत आणि ममचं भांडण हे सुरूच असतं. तर जोडीने मात्र आता ते तिकडे कार्यक्रमासाठी येतात आणि त्याच वेळेस राकेश डोकावून हे सर्व पाहत असतो. परंतु आता राकेश आता तेथे आल्यानंतर आता अर्णवला तर खूप राग येतो आणि अर्णवला राग आल्यानंतर संजय ताटकन उठतो आणि ईश्वरीला सर्व काही सत्य सांगतो. ईश्वरीला तो आता एका कागदावर सर्व काही लिहून देतो की माझा अपघात करणारा दुसरा तिसरा कोणी नसून तो नराधम राकेश आहे, कारण राकेशनेच हे सर्व अगदी केलेले आहे. आणि ईशू, तू अर्णवबरोबर लग्न केले ते योग्य झाले, कारण ह्या नराधमाने तुला फक्त वाटोळं करण्यासाठी तुझ्याशी त्याला लग्न करायचे होते, बाकी त्याचा कोणताही हेतू नव्हता. तो फक्त तुला उद्ध्वस्त करणार होता आणि तुझ्या जीवावर आयुष करणार होता. परंतु ईशू, तुझं नशीब चांगलं की अर्णव सर तुझ्या आयुष्यामध्ये आले, त्यामुळे मला असं वाटतं की तू अर्णव सरांबरोबर सुखात राहावे. ईशूला काही कळत नसतं की बाबा असं का का म्हणजे राकेशबद्दल का बोलतात. आता ईशू म्हणते की ठीक आहे, आता मात्र मला राकेशवर आता बारीक लक्ष ठेवावं लागेल, नक्की ह्या राकेशचं सत्य काय आहे. तर आता अर्णव ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ ईश्वरी, मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न करत होता, कारण जे काही आहे तर ते केवळ राकेशने केलेले आहे. राकेश तुझ्याशी प्रेमाचं नाटक करत होता आणि आज मी तुला एक सत्य सांगतो, कारण राकेश हा दुसरा तिसरा कोणी नसून अंजली ताईचा नवरा आहे आणि हे सत्य अंजली ताईला माहिती नाही. मी तुला आज तुझ्याकडून एक वचन घेतो, राकेशला धडा शिकवण्यासाठी आणि त्याच्या पापाची शिक्षा त्याला देण्यासाठी आता मात्र तुला माझी मदत करावी लागेल. अंजलीला काही न कळून देता राकेशचा पर्दाफाश आपल्याला करायचा आहे, कारण अंजलीताई राकेशवर खूप विश्वास ठेवून आहे आणि जर अंजलीताईसमोर हे सत्य आले तर ती पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. एकतर आईनंतर माझी सर्वात जास्त मी जिच्यावर प्रेम करतो ती फक्त आणि फक्त माझी अंजली ताई आहे आणि त्यानंतर अगं तू, कारण मी तुझ्यावर सुद्धा खरं मनापासून प्रेम करत होतो, ते प्रेम तुला नाही समजलं. ईश्वरी आता अर्णवची माफी मागते आणि मानाने अर्णवचा नवरा म्हणून स्वीकार करते. आता दोघे मिळून आता अर्णव आणि ईश्वरी त्या राकेशला धडा तर शिकवणार असतात आणि राकेशचा पर्दाफाश करणार असतात. तेव्हा आता मित्रांनो, संजयने राकेशचा पर्दाफाश करून ईश्वरीचे डोळे उघडलेले असतात. पुढे आता काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.